Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आपल्या विविध मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलं होतं. अखेर एस टी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात एस टी कर्मचारी संघटना कृती समितीसह बैठक पार पडली. या बैठकीत काय तोडगा निघतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर एस टी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात तब्बल सहा हजार पाचशे रुपयांची वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एस टी कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारल्यामुळे कोकणात गणपतीसाठी जाणाऱ्या प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. तसंच काही गावांमध्ये एकही एस टी डेपोतून बाहेर निघत नसल्यानं गावकरी विद्यार्थ्यांची मोठी कोंडी झाली होती. संप मागे घेतल्यानं राज्यभरातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.